15 दिवसात 3 जणांनी जीव गमावलाय. त्याला कारण ठरलंय बिबट्याचा हल्ला. जुन्नरपट्टा आणि शिरूरमध्ये बिबट्याचा वावर नवा नसला तरी गेल्या काही दिवसात त्याची भीती प्रचंड वाढली आहे. शिरूर तालुक्यातच तिघांनी बिबट्याच्या हल्ल्यात जीव गमावलाय. त्यानंतर लोकही कमालीची आक्रमक झालीत. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी लोकांकडून केली जाते.
अरे रोड नेलाय, रोड नेलाय. माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे. इथून माझ्या भावाला नेलं माझ्या मोरून.
असं गवत कापायला तो तिथं गेला. गवत कापायला गेला तर डायरेक्ट वाघाने झेप घेतली.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गाव या गावच्या शिवारात राहणारं हे कुटुंब. या कुटुंबातील 13 वर्षांच्या रोहनचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेनं रोहनचे आई-वडील, घरातले सर्वजण बिथरलेत.
माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे. इथून माझ्या भावाला नेलं माझ्या मोरून.
बिबट्याची दहशत शिरूर तालुक्यात प्रचंड वाढली आहे. रोहन गुरांसाठी गवत आणायला जातो सांगून गेला, पण जिवंत घरी परतलाच नाही. बिबट्यानं केलेल्या हल्ल्याचा थरारक घटनाक्रमही समोर आलाय. रविवारी दुपारी जेवण झाल्यानंतर रोहन घराबाहेर पडला. आईला त्यानं सांगितलं की गवत काढून येतो असं, पण त्यानंतर जे घडलं ते थरकाप उडवणारं होतं. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं तुम्हीच ऐका.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. आपण या ठिकाणी आहोत, आपण पाहू शकताय हेच ते घर आहे. याच घरातील रोहन बोंबे या 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. खरं तर या घराशेजारी हा त्याचा गोठा आहे आणि या गोठ्यातील जी जनावरं आहेत या जनावरांनाच खाद्य काढण्यासाठी रोहन बोंबे हा या ठिकाणी घराशेजारीच असणाऱ्या शेतामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकताय. हे समोर जे शेत आहे या शेतामध्ये रोहन हा खरं तर जनावरांना खाद्य आणण्यासाठी गेला होता. या ठिकाणी जे हत्ती गावात आहे ह्या हत्ती गावातमध्ये बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केला आणि हत्ती गावात शेजारी असणाऱ्या ऊसामध्ये बिबट्याने त्याला ओढत नेलं. त्यानंतर खरं तर त्याच्या आरडाओरडाने त्याचे वडील असतील, त्याच्या घरातली लोकं रोहनला वाचवण्यासाठी गेले, मात्र तोपर्यंत बिबट्याने रोहनवरती प्राणघातक हल्ला केला होता. त्यात रोहनचा जीव गेला होता. खरं तर आपण आता रोहन बोंबे हा जो मृत मुलगा आहे त्याच्या घरी आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी रोहन जो आहे त्याच्या आजी आहेत. आजी, काय सांगा?
इथं रोहन मा वाचला होता. मी बसले होते, मायापाशी उभा होता. कोणी कोण आला पत्र्याच्या आडाशी माझ्या बाबा सडप घातली, असं ओढून नेलं तिकडे.
मी आहो इथं कोणीच नाही, मीच एकली, कोणीच नाही. आजूबाजूला मोठमोठ्याने आरडते अरे बा रोज नेलाय, रोज नेलाय. माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे, इथून माझ्या भावाला नेलं माझ्या मोरून.
खरं तर घरापुढंच शेत आहे आणि या शेतामधूनच रोहनला जे आहे ते बिबट्याने नेलंय आणि त्यामुळं त्यांच्या कुटुंबाचा जो दुःख आहे हे दुःख अनावर झालंय. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने ही घटना घडली?
ही इथं घरामध्ये सगळे जेवल्यानंतर बाळ मला उद्या सुट्टी असल्यामुळं मला मी आता गवत कापून आणतो आईला मला. असं गवत कापायला तो तिथं गेला. गवत कापायला गेला तर डायरेक्ट वाघाने झेप घेतली. झेप घेतली तर ओढून नेलं. मोठ्याने आवाज आल्यानंतर वडील ती पळत गेली. पळत गेलं तर वाघाने ना वडिलावर पण डरकाळी फोडली आणि मोठमोठ्याने गार्डन केली तर एक जण चुकून आला, पण तो काय तोपर्यंत ऊसामध्ये ओढून नेलं तिथे.
खरं तर सुट्टी असल्यामुळे आपल्या घरची जी जनावरं आहेत ह्या जनावरांना खाद्य काढण्यासाठी हा 13 वर्षीय रोहन आपल्या घराशेजारी असणाऱ्या शेतामध्ये गेला होता. मात्र या शेतातच बिबट्याने रोहनवरती हल्ला केला. रोहनला वाचवण्याचा रोहनच्या वडिलांनी असतील किंवा इतरांनी प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला. Sachin Todkar, News 18 Lokmat, Pimparkhed, Pune.